सभेचे अध्यक्ष कारखान्याचे चेअरमन गायकर साहेब त्यांचं सर्व संचालक मंडळ ज्येष्ठ नेते शेतकरी चळवळीसाठी आयुष्य घातलेले आदरणीय साहेब माजी आमदार वैभव भाऊ जिल्हा बँकेचे संचालक अमितजी भांगरे आणि सर्व उपस्थित सभासद बंधू आणि भगिनी कारखान्याचे अधिकारी आणि कर्मचारी वर्ग <coughs> आपल्या सगळ्यांच्या भावना एकच कारखाना पहिला ऊस गाळपासाठी टिकला पाहिजे आणि दुसरा प्रश्न गायकर साहेब एकच दिसतोय का आम्हाला भाव मिळाला पाहिजे आता हे दोन प्रश्न घेऊन आपण निघालोय प्रत्येक वर्षाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आपण व्यवस्थापन म्हणून सभासदांसमोर सातत्याने एकच भूमिका भूमिका मांडतो का, का आपल्याकडं ऊस कमी आहे आणि गाळप कमी होतं तोटे आहेत आणि मग भाव देता येत नाही कर्ज वाढतं आहे इकडून तिकडून आम्ही पैसे उपलब्ध करतो आणि कारखाना चालवतो आहे कोणत्याही कुटुंबाच्या जीवनात संस्थेच्या जीवनात समाजाच्या जीवनात देशाच्या जीवनामध्ये असे प्रसंग कमी जास्त होऊ शकतात एखाद दोन वर्ष तीन वर्ष झालं परत एखाद दोन वर्षांनी उभारी घेतो प्रपंच एखाद दोन वर्षांनी समजा देश पारतंत्र्यात होता स्वातंत्र्य झाला उभारी घेतली एक्क्याण्णवनंतर नंतर मुक्तार्थ त्याचं वारं व्हायला आणि एकदम बदल पाहिला आपण पुढच्या दहा वर्षामध्ये पण आपलं पंचवीस तीस वर्ष सातत्याने एकच रणगाड रणगा रणगानं गाऊन आपल्याला भागणार नाही याच्यामध्ये काहीतरी आपण मार्ग सांगितला पाहिजे आणि त्या मार्गाने आपण जायची तयारी ठेवली पाहिजे मला वाटतं अनेक वेळा बोलून झालं आम्ही कारखान्याच्या सभेत बोललो असेल मी बाहेर पण बोललो असेल कारखाना आपल्याला चालवायचा आहे तर मग तो कसा चालणार बाबा तो तुम्ही म्हटले क्रशिंग मा मागच्या वेळेला मी वापो केला आता मी बोलणार नाही त्याच्यावर गरज नसताना तुम्ही वाढवली ना अडीच हजार चालत नव्हतं तुम्ही साडेतीन हजार करून टाकला अडुतीस कोटी रुपये खर्च केलं त्याच्यावर तिथून पुढंच खरं परबतराव कारखान्याला घरघर लागलेली तो अडुतीस कोटी आणि त्याचा तो जो खर्च वाढला त्याच्यानंतर तुम्ही तो वाचवण्यासाठी खऱ्या अर्थाने प्रयत्नच केले नाही असं मा मा सभासद म्हणून तुमच्या समोर मांडतो चुकीचं असेल माझं काही आपण सगळे सार्वत्रिक भावना आपली काय सार्व सर्व स सा, सभासदांची कामगारांची का तो वाचला पाहिजे की काम देणून ती वाचली पाहिजे परक्याच्या हातात गेल्यावर आपले हाल होतात आपले पूर्वीचा अनुभव आहे आपला मग वाचला पाहिजे पण मनीच तर भावनेच्या आधी जाऊन वाचेल का कुटुंबातले सगळे सदस्य म्हणले सभासद म्हणले वाचला पाहिजे काबाड कष्ट करतायत कुटुंबातले लोक इथे सभासद ऊस पिकवतायत कामगार काम करतोय रात्रंदिवस पगार न घेता काम करतो आहे तरी पण आम्ही सातत्याने तोट्यात चालतो आहे तर कुठंतरी कारभाऱ्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे असं प्रकारची स्थिती पुढे येते आणि म्हणून आपण याच्यात बघतोय की दिवसेंदिवस तोटा वाढत चालला आहे गायकर साहेब मागच्या सभेमध्ये मी म्हटलो का चौऱ्याण्णव कोटी रुपये निवडणुकीचं वर्ष आहे म्हणून एन सी डी सीने आपल्याला दिले परंतु पुढच्या वर्षी तुम्हाला पुन्हा शंभर कोटी रुपये चालवायला लागणार आहेत ते तुम्हाला कोण देणार आहे हा माझा प्रश्न होता त्याचं फक्त उत्तर देऊन पुढे जातो मी ते शंभर कोटी मागच्या वेळेला तुम्ही पंच्याऐंशी का चौऱ्याऐंशी कोटी रुपये प्री सिजनल लोन आणलं लो होतं संगमबेर कारखाना दहा लाख मेट्रिक टनाचं गाळप करतो त्याला सत्तर कोटी रुपये प्री सिजनल पूर्व हंगामी कर्ज ज्याला जा। म्हणतो हंगाम चालू करताना कर्ज घ्यायचं आहे ते हंगाम संपताना त्याची परतफेड करून टाकायची आहे संगनकार संगनवेर कारखान्याचा हा जो वार्षिक अहवाल निघतो त्या अहवालामध्ये पूर्व हंगामी कर्जाची नोंदच नसती वैभव भाऊ त्याचं कारण असं आहे घेतलेलं कर्ज हे फेब्रुवारीमध्ये संपलेलं असतं मार्चमध्ये आवाला ते येतच नाही संपून जातं त्याच्यामुळं ते, ते येतच नाही म्हणजे त्या आर्थिक वर्षामध्ये ते आपण जसं क्रॉप लोन घेतो आणि पीक निघाल्यावर ते फिडून टाकतो तशा प्रकारचं पूर्व हंगामी कर्ज फिडून टाकायला पाहिजे प्रकाशराव तुम्ही कारखान्याचे व्हायसचेअरमन होतात चार लाख टन मेट्रिक चार लाख मेट्रिक टनाचं गाळप करणाऱ्या कारखान्याला प्री सिजनल लोन किती मिळायला पाहिजे सातशे रुपये मेट्रिक टन यांच्या जिल्हा बँकेचा नियम आहे सातशे रुपये मेट्रिक टन चार लाख मेट्रिक टनला किती पैसे अठ्ठावीस तीस कोटी रुपये तीस कोटी रुपये तोडणी वाहतूक यांचं काय मेंटेनन्स आतमध्ये चालतो आहे त्याचं एक चार पाच कोटी धरले आपण तर एवढ्यामध्ये साधारण पस्तीस कोटीमध्ये कारखाना सुरू व्हायला पाहिजे तोडणी वाहतूक देऊन त्या त्यांना त्या टोळ्यांना एंगेज करून आतली सगळं वाहतूक व्यापाऱ्यांचं देणं देऊन आपल्याला तीस पस्तीस कोटीमध्ये कारखाना सुरू होतो कोणताही मी दोन कारखान्यांचा प्रशासक होतो माझा पण थोडासा अनुभव मग पस्तीस कोटीमध्ये चालू होतो आपण ह्या वर्षी एकशे चव्वेचाळीस कोटी रुपये घेतलं प्रीस प्री सिजनल कधी मिळतं हंगाम बंद झाला जूनमध्ये हंगाम समजा मेमध्ये हंगाम संपला एप्रिलमध्ये संपतो आपल्याकडं मार्चमध्ये संपतो पण साधारण मेमध्ये जरी संपला ऊस जास्त असला तर जून जुलैमध्ये पूर्व हंगामी कर्ज जि जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा राज्य सहकारी बँक देते परंतु ह्या वर्षी पूर्व हंगामी कर्ज हे आपल्याला मार्च एप्रिलमध्येच मा दिलं आणि ते हे सगळे पॅरामीटर्स तोडून नाबारचे सगळे नियम तोडून रिझर्व बँकेचे सगळे नियम तोडून जिल्हा मध्यवर्ती बँकेने एकशे चव्वेचाळीस कोटी रुपये आपल्या कारखान्याची किंमत जर विकायला काढलं तर शंभर कोटी रुपये भरेल चालू करायला पहिल्यांदा कर्ज मिळालं एकशे चव्वेचाळीस कोटी रुपये तेच चालू करायचं चा कर्ज घेतलं एप्रिलमध्ये कारखाना बंद झाल्यावर बरोबर ताबडतोबीनं त्याच्यानंतर तुम्ही आता पुन्हा खरा चालू करायच्या वेळेला पुन्हा म्हणताय आता आमच्याकडं पैसे नाही आहेत वीस कोटी रुपये पुन्हा आपण <coughs> मला वाटतं निर्माण होणाऱ्या इथेनॉलवर मध्यम मुदत पाच वर्षाच्या परत फिडीचे वीस कोटी रुपये आणले तुम्ही आत्ता तुम्ही म्हटलं अजितदादांनी फोन केला म्हणजे अजितदादां के सरकारने आपल्याला अनुदान दिलं नाही निर्माण होणार इथेनॉल आता तो कोण जॉब वर्कर चालवायला दिलाय त्याच्यात इथेनॉल तयार होतंय का नाही मला माहीत नाही रेक्टिफाईड स्पिरिटच तयार होतं याच्यामध्ये दिसतंय मग त्याच्यावर आपण वीस कोटी रुपये आणले आणि त्याची परत भेट पाच वर्षाची आहे पुढची म्हणजे हे वीस कोटी एकशे चव्वेचाळीस आणि वीस झाली एकशे चौसष्ट काही पत संस्थांचं कर्ज दहा बारा कोटी रुपये संचालकांचं ते कारखान्याकडे आणलं आहे म्हणजे एकशे पंच्याहत्तर कोटी त्याच्यावर भागलेलं नाही आपलं त्या इथेनॉलवाल्याकडून रेक्टीफाईड स्पिरिटवाल्याकडून परत पाच दहा कोटी रुपये आणले आमची आय क्यू माहिती आहे आमची साखरेवाल्यांकडून काही आणले त्यांच्याबरोबर करार केलेत तो करार व्यापारी कधी करतो ज्या वेळेला त्याला दोन पैसे मिळतील कुठं ज्या वेळेला भाव वाढतील पण त्याला आता कमी दरात मिळतं आहे तर तो तुम्हाला पैसे देतो आणि एंगेज करून ठेवतो तुम्हाला तो ते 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 तर ते एंगेज करून ठेवलं त्याचे दहा पंधरा कोटी रुपये एकशे पंच्याऐंशी ते एकशे नव्वद कोटी अजून कुठून आणले असतील तर त्याचा तपशील आम्हाला माहीत नाही असं साधारण दोनशे कोटीपर्यंतचं कर्ज एक हंगाम चालू करायला आपल्याला लागतं असं जर चाललं असे जर पद्धतीनं आपला कारखाना जर चालला आणि आपण खाली उठून दरवर्षी वर्षातून एकदा येऊन आणि म्हणत राहिलो लोक हे चाललं पाहिजे ब चाललं पाहिजे बा तर हे असं चालणार नाही याच्यामध्ये दुरुस्ती व्हायला पाहिजे हा जे हे कर्ज का घ्यावं लागतं याचा तपशील समजून घेतला पाहिजे त्याच्यामध्ये काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या केल्या पाहिजे देश आर्थिक अडचणीत होता आपला एक्क्याण्णव साली सोनं गाण ठेवलं तरी देशाची आर्थिक व्यवस्था टिकत नव्हती मनमोहन सिंगांनी उदारीकरणाचा आणि ती भूमिका बजावली देश पुन्हा स्थिर झाला आता आपण गेली पस्तीस चाळीस वर्ष बघतोय तेव्हा कारखान्याचं एकदम राज्यातले कारखाने अडचणीत आहेत आणि म्हणून आमचा पण अडचणीत चालला असं म्हणून कसं काय चालन मग अजित तर चेअरमन आहे याचे माळेगावचे त्यांनी सदोतीसशे रुपये भाव दिला आत्ता जाहीर केला सदोतीसशे रुपये मेट्रिक टन आणि आमचा सत्तावीसशे रुपये मेट्रिक टन बारामतीतला शेतकरी शेती करतो आमचा शेतकरी गोट्या खेळतो असा त्याचा अर्थ होतो हजार रुपये टनं मागं फरक तेच दादा हे दोन मुळी टाकून गेलेत मग त्यांनी कसं काय आम्हाला असा न्याय दिला म्हणजे कुठंतरी आपलं पण गणित चुकतंय त्यांच्या गणिताचं आणि आपल्या गणिताचा आपण मेळ घातला पाहिजे हे कुठं आपलं गणित चुकतं आहे <coughs> तर आता हे कर्ज कर्ज कमी होण्यासाठीची काय उपाययोजना याच्यावर कुठंतरी यांनी कुठेतरी सांगितलं मास्टर प्लॅन तयार केला पाहिजे काहीतरी त्याच्यावर तुम्ही उपाययोजना करा आता यांनी मा, मागे सगळ्यांनी साखर संघाने मागणी केली होती हे जे कर्ज झाले आपल्यावर माझा ताळेबंद हा याच्यात दुरुस्त करायचा प्रयत्न केला यांनी आता उभं राहून सावंतांनी सगळा ताळेबंदाच मला खोटा वाटतोय माझं मत आहे बरं का म्हणजे मी यांच्यावर नाही त्याच्यामुळे ताळेबंद मला बोलायचंच नाही त्याच्यावर जिंदगीची किंमत किती वाढवली ते डे राखीव तिचे उलटापालट केली सगळं त्याची बाकीचं जर गोष्ट पाहिले तर दुरुस्त करणं हा दुय्यम भाग झाला प्रथम भाग जो आहे तोच सगळा काल मी सावंत साहेबांशी बोलतो म्हणलं याच्यावर चर्चा करण्यातच काही मजा नाही हे सगळंच फर्जी आहे त्याच्यामुळे याच्यावर मी बोलत नाही परंतु याच्यात ता जे तुम्ही ताळेबंदामध्ये ज्या गोष्टी टाकल्यात त्याच्यावर जर विचार करायला लागलो तरी आई त्या ताळेबंदावर विचार केला तर एवढा जे चारशे कोटीच्या पुढं जे कर्ज गेलंय याचा कुठंतरी दहा हप्त्यामध्ये परतफेडीचा प्रस्ताव नाबार्डने मान्य केलाय राज्यातल्या नाही देशातल्या सगळ्या साखर कारखान्यांनी हे कर्ज जिल्हा बँकांनी दहा हप्ते पाडून द्यावेत म्हणजे आपल्या कारखान्याला परत फिडीची भूमिका जरा दहा वर्ष पुढे जाईल अशा प्रकारचं केंद्र सरकारने अमित शहा साहेबांनी निर्णय केलेला आहे सहकार मंत्री म्हणून नाबार्डने तो स्वीकारला आहे परंतु जिल्हा मध्यवर्ती बँकेने अहमदनगरनी इतके ओवरलोड कर्ज देऊन टाकले नाबार्डचे नियम तोडून का त्याच्यामध्ये जर हे आता मरा नगर जिल्ह्यातले कारखाने बसवायचं जर ठरवलं अमित जे भांगरे तर ही जिल्हा मध्यवर्ती बँक बंद पडून अतिशय जबाबदारीने बोलतो आहे मी चुकतचं बोलतातलं तर जिल्हा मध्यवर्ती बँकेने माझ्या मानहानीचा दावा दाखल करावा यांना राज्य बँक दहा हप्ते पाडून द्यायला तयार झाली परंतु जिल्हा मध्यवर्ती बँक करू शकत नाही कारण प्रत्येक कारखान्याचा चेअरमन तिथं संचालक आहेत <coughs> त्यांनी हे सगळे पैसे असे ओढून नेलेत आणि ते ओढून नेलेले पैसे हे लोकांच्या ठेवीचे पैसे आहेत हे संचालकांचे पैसे नाही हे नगर जिल्ह्यातल्या आम ठेवीदारांचे पैसे संस्था वगैरे यांना आम्ही रजिस्टर म्हणून सांगतो खातं उघडलं की जिल्हा मध्यवर्ती बँकेत उघडा आणि तिकडं पैसे ठेवायला लागतो हे आम लोकांचे पैसे आहेत हे आम लोकांचे पैसे अशा पद्धतीने वापरल्यामुळं नाबार्डने ठर ठरवलेलं धोरणसुद्धा आपल्याला अंमलात आणता येत नाही आणि याचे दहा हप्ते पाडता येत नाही दहा हप्ते जर पाडायला गेलं तर जिल्हा मध्यवर्ती बँक अडचणीत येईल म्हणून ते पाडू शकत नाही सुदैव जर यांचं ठरलं जर डिसेंबरमध्ये कर्जमाफी झाली परबतराव तर एखाद्या वेळेला या लोकांचं कर्ज माफ होऊन सरकारने भरलं तर बँकेला कुठंतरी स्वास टाकायला जागा परबत जी मिळू शकते नाही तर मला नाही वाटत याचे दहा बी हप्ते पाडू शकतात आता ही झाली एक म रस्ता आपला बंद होतोय मग राहिलेल्या आता ह्या कर्जाचे आपल्याला परत किंवा नवं कर्ज आता पुढच्या वर्षी कसं उपलब्ध आता मी सांगितलं हे मागच्या वेळेला पंच्याऐंशी कोटी होतं या वेळेला एकशे चव्वेचाळीस कोटी अधिक वीस कोटी अधिक हे दहा वीस कोटी अशा पद्धतीनं तुम्ही त्याचं तोंड मिळवणी करायचा प्रयत्न केलाय तरी गायकर साहेबांनी आता भाषणात सांगितलं अजून आपल्याला पंचवीस तीस कोटी रुपयाचे हंगाम चालू करायला गरज आहे म्हणजे मी जे मागच्या वेळेला सांगितलं होतं तुम्हाला शंभर कोटी कुठून मिळणार तर यांनी अशा पद्धतीची उपलब्धता केली पण हे सगळं करताना आता हे कर्ज कुठं आपल्याला चुकणार नाही याची परत फेड लागणार ठेवीदारांचे पैसे बँक ट्रेडिंग करते पैशाचं ठेवी स्वीकारती आणि कर्ज देते वसूल करते आणि ठेवीदारांना परत करते त्याच्यामुळे आपल्याला त्यांना तर पैसे परत करावं लागणार आहे मग दुसरा मार्ग आपल्याकडे आहे का आपल्याला ऊस वाढवणे हा एक मार्ग सांगितला त्यांनी ऊस आणणे आता ऊस आणल्यावर आपल्याकडं अशी स्थिती आहे बाकीच्यांचं ऊस वाहतुकीचा खर्च पाचशे रुपयाच्या आसपास असतो आस बाकीच्या साखर कारखान्यांचा आता ह्या ताळेबंदाप्रमाणे एक हजार त्रेपन्न रुपये आहे ऊस वाहतुकीचं खर्च आम्ही जेवढ्याला जॉईंट डायरेक्टर साखर होतो आम्ही साखर कमिशनरला सांगत होतो का पाचशे रुपये कॅप केलं पाहिजे कॅप अशा अर्थाने केलं पाहिजे रुंबुडीचा ऊस आणायचा आहे इथला देवठांचा ऊस आणायचा आहे कुतुळचा ऊस आणायचा आहे याला समजा अडीचशे तीनशे रुपये लागतील समजा फार झालं तर जाचकवाडीचं आणायचं आहे किंवा इकडं विठाचा आणायचं आहे लांबून लाम्मुन तर लांबून आणलं तर साडेतीनशे रुपये लागतील परंतु बाहेरचा ऊस आपण आणतो मोठ्या प्रमाणात त्याला वाहतूक पाच सातशे आठशे रुपये खर्च करतो आणि ते पैसे आपल्या डोक्यावर येऊन बसतात इथल्या सभासदाच्या बस त्याच्यामुळं पहिला टप्पा आपला याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात खर्च होतो बाहेरून ऊस आणला असलं सांगितलं जातं परंतु त्या सांगण्यामध्ये आपले हे पाच सातशे रुपये आपल्या डोक्यावर येऊन बसतात पहिला मुद्दा दुसरा मुद्दा तो बाहेरचा ऊस आहे लोकं म्हणतात कवळा खाचा आणतात शंभर टक्के बरोबर आहे आपल्याला तोडणी प्रोग्राम लावला जातो तो तोडून झाल्यावर पण तो ओव्हर मॅच्युअर होऊन गेला परिपक्व होऊन गेल्यावर पण तिथली तोडणी होत नाही आणि बाहेरचा तो टोळी तिकडं जसा टोळी मागेल आणि आपला बाहेरचा माणूस जसा तो काम करेल त्याची काही नोंद नसती काही नसती त्याप्रमाणे तो तोडून आणतो आणि तो त्यात साखर किती आहे हे काही माहीत नाही याच्यामध्ये तुम्ही सांगितलं आहे की साखर उतारा अकरा पॉईंट पंधरा आहे मला एक सांगा दहाचा साखर उतारा जर असला तर एक टनाला एक क्विंटल साखर पडते एक टनाला एक क्विंटल साखर पडते तुमचा अकरा पंचेचाळीस आहे साखर गाळलेल्या टनापेक्षा साखर क्विंटल कमी कशी काय झाली याचा अर्थ तुम्ही खोटी आकडेवारी रिकव्हरीची दिलेली आहे कमी व्हायलाच नाही पाहिजे तुम्ही अगोदर चार पाच वर्षाची तुमची आकडेवारी पहा मागची साखर उतारा दहाच्या पुढे आहे तर तुमचा ऊस गाळल्या टनापेक्षा शा? साखर क्विंटलमध्ये निर्माण झालेली जास्त आहे एका क्विंटल मागे जर पंधरा किलो एका टनामागे जर एक क्विंटल आणि पंधरा किलो साखर तयार झाली तर ती एकदम कमी कशी होईल याचा अर्थ रिकवरी खोटी दाखवलेली आहे तुम्ही आम्हाला मागचे तुम्ही पहा तुमच्याच ताळे बांधत आत्ता आकडेवारी मी यांचा वेळ घेत नाही परंतु आपला उतारा खोटा दाखवला <coughs> मला सांगायचा मुद्दा आहे की बाहेरच्या उसाचा उतारा कमी असतो त्याच्यामुळं तो आपल्याला दुहेरी फटका बसतो त्याचे पैसे आपल्याला इथल्या सभासदांच्या डोक्यावर बसतात त्याच्यानंतर गव्हानीत ऊस टाकल्यानंतर तो ऊसाचं पोतं गाडेपर्यंत हा जो खर्च आहे याला कन्वर्जन कॉस्ट म्हणतात ही जी प्रक्रियेचा खर्च आहे हा प्रकाशराव नवलेंनी सांगितलं तसं आपल्या कारखान्याचा इतर कारखान्यांपेक्षा जास्त आहे मग त्याचे कारणं अनेक असतील ती खरेदीचं कारण असेल मटेरियलचं चा, व्यव चालवण्याची चा व्यवस्था असेल इंधन जाळण्याचं असेल लेबरचं असेल अनेक त्याच्यातले मधले मुद्दे आहेत त्या बारकाव्यात जाऊन कन्व्हर्जन कॉस्ट आपली कमी केली पाहिजे वाहतूक खर्च कमी केला पाहिजे कवळाकाचा ऊस कमी आणला पाहिजे आणि तो गाळ तो जो पोता निघतं आहे त्या पोत्याची किंमत इतर कारखान्यांपेक्षा आपली जास्त असली पाहिजे त्यातला जर जेव्हा जास्त भाव मिळेल म्हणजे ऊस प्र प्रक्रिया खर्च कमी झाला पाहिजे उत्पादित झालेला माल जास्त दरात विकला पाहिजे त्याच्यावर मळी तयार होते मळी तयार झाली तर तिचं तुम्ही इथेनॉल रेक्टिपाइट फेरीट तयार करताय मागच्या वर्षी तुम्ही ती विकूनच टाकली होती कारखान्यात बंद करून टाकला होता आसवणी बंद होती आपली आता तुम्ही चालवली चालवायला ती दुसऱ्याला दिली जॉबवर दिली वर्करातली तरी सभासदांना कळलं पाहिजे ना तुम्ही धोरणात्मक निर्णय घेत आहे संचालक मंडळाला अनेक वेळा मी म्हणतो की एन सी डी सीचं कर्ज काढलं इतर लोकांकडून कर्ज काढायला सध्या तुम्ही आमच्यासमोर यायला पाहिजे सभासदांसमोर मालकांना विचारलं पाहिजे का आम्ही धोरण बदलतोय धोरण बदलण्यासाठीच वार्षिक सर्वसाधारण सभा आहे धोरण बदलायचं आहे तुम्हाला चालवायचं आहे जॉब वर्कवर जरी द्यायचं असेल तरी तुम्ही सभासदांच्या समोर यायला पाहिजे होतं ते तुम्ही आले नाही म्हणजे तुम्ही गायकर साहेब पूर्वी सांगत होते की याच्यातून आपल्याला वीस कोटी रुपये असवणीतून मिळतील आणि ते आपल्याला उसामध्ये टाकता येतील पैशामध्ये तर आपल्याला भाव वाढून मिळेल असं तुमचे भाषणं आहे मी पण ऐकलेत पण आता ते दहावीस कोटी मिळतात का नाही मिळत असले तर मग कुठं जिरतात पण नाही का सांगितलं पाच हजार एकोणपन्नासशे पाच हजारपर्यंत एकूण उत्पादित होतोय माल प्रक्रिया करून मो मॉलेसिस असेल भुस्सा असेल साखर असेल परटाणामागं जर एकोणपन्नासशे रुपये मिळत आहेत तर आमच्या हातात जर सत्तावीसशेच रुपये येत आहेत तर कुठंतरी आपलं हे गणित चुकतं आहे आणि ते चुकलेलं गणित आपल्याला दुरुस्त करणं गरजेचं आहे निव्वळ भाषणं करून काही होणार नाही परंतु आम्ही सांगतो दरवेळेला प्रोसिडिंग लिहिताना वाचतो त्याच्यामध्ये ते सगळं गाळून आमचे दोन चार वाक्य टाकलेले असतात मागच्या वेळेला आम्ही बऱ्यापैकी सांगितलं होतं त्याच्यातलं काहीच आलं नाही त्याच्यावर मला वाद पण घालायचा नाही तुमच्या हातात प्रोसिडिंग लिहायचा अधिकार आहे तुम्हाला आमचं काय गाळून टाकायचं ते गाळून टाका फक्त माझी विनंती आहे गाळता गाळता कारखाना गाळू नका <laughs> मग आता तुम्ही तेच गाळून टाकलं तर आता सूचना मी एवढीच करतो जाता जाता बाकीच्या वक्त्यांना बोलायचं आहे <coughs> हा कर्ज या कर्जाची परतफेड कशा पद्धतीने केली पाहिजे याच्यावर वापो झाला पाहिजे याच्यावर काही तज्ज्ञ लोक बसले पाहिजे याच्यावर संचालक मंडळाचं मत काय याच्यावर भूमिका आली पाहिजे हे एक मुद्दा आला पाहिजे पुढं आणि हा जो खर्च आहे प्रक्रिया खर्च तोडणी वाहतुकीचा खर्च असेल प्रक्रियेचा खर्च असेल कन्व्हर्जन कॉस्ट असेल ही सुद्धा कमी झाली पाहिजे ती कमी होण्यासाठी काय उपाययोजना आहे काही काही उपाययोजना तुम्ही करायचा प्रयत्न करताय पण का करीत नाही ते कळत नाही मला मधी मला कळलं इथं कन्वर्जन कॉस्ट कमी करणारा पूर्वी एक आपल्याकडे इंजिनियर होता दिलीप नायकवाडी त्या दिलीप नायकवाड्यांना यांनी मधी यांचं कानवडे कोण नावाचा ना इंजिनियर रिटायर्ड झाला मला माहीत नाही ऐकू नाही फक्त तो रिटायर्ड झाला तर दिलीप नायकवाडींना यांनी बोलवलं <coughs> त्यांना काम करायला कायला सर्व बरोबर आहे ना शिडके तुम्ही सात आठ संचालक बोलले त्यांच्याशी आ, पगार त्यांनी सांगितलं मला बाहेर जास्त आहे तुम्ही द्या हे म्हटले पगाराचं शेवटी त्यांनी सांगितलं तुमच्यावर सोडा दिलीप नायकवाड्यांनी इथं पूर्वी काम केलेलं आहे परबतराव नायकवाड्यांचे धाकटे बंदूच आहेत ते तर त्यांनी पूर्वी काम केलेलं आहे इथं मग त्यांनी सांगितलं बाबा मी यांनी बोलून घेतलं अगस्ती नागरी पथसंस्थेत बोलवलं काही इथं बोलवलं चर्चा झाली असं ऐक्य मा, माहिती सांगतो मी मला जी कळली ती आणि त्यांनी सांगितलं तुम्ही काम बघा मग ते आले सकाळी राऊंड घेतला चार पाच दिवसांनी राऊंड घेतला आणि सगळ्या लोकांना बोलवलं पण त्यांनी असं म्हणतात सांगितलं काल मी स्पीकर लावून साहेबांच्या घरी त्यांच्याशी बोललो खरं खोटं जाणून घेण्यासाठी तर ते त्यांनी सांगितलं मी तीन गोष्टी सांगितल्या मी खोट्या बेलावर सही करणार नाही मी मा मटेरियल न आणता बिल टाकायला मग त्याच्यावर सही करणार नाही जी रिक्वायरमेंट आहे तेवढेच रिक्वायरमेंट वर गेली पाहिजे डमी टेंडर मला चालणार नाही मलाच विजय देशमुख तीन टेंडर टाकून एक फायनल करायचं हे चालणार नाही ह्या सगळ्या तीन चार आटी त्यांनी सांगितल्यावर मिटिंग घेतली कर्मचाऱ्यांची त्यांनी इथं आणि ह्या आटी सांगितल्या ह्या आटी सांगितल्यावर त्यांना बोलावण्यात आलं आणि त्यांना सांगितलं तुम्ही आता जाऊ शकता तुम्ही हे मग आता आपलं म्हणजे नेमकं खरोखर त्याची चूक असेल तर खुलासा करून टाका त्याला जर चालवता येत नसेल त्याला ज्ञान नसेल तो हे म्हटला नसेल तर विषय सोडून द्या म्हणजे मी काय त्या दिलीप नाईकवडे म्हणतात त्याच्यावर मी रिलाय राहत नाही शंभर टक्के माझा विश्वास आहे असं पण नाही परंतु ते जर असं सांगतात त्यांना थांबवलं आणि ते चेअरमन साहेब तुमच्या घरी पण आले तिथं पण तुम्हाला येऊन भेटले ते आणि तिथं पण सांगितलं त्यांनी तुम्हाला की बाबा Uh, मला असं असं ते म्हणले तुम्ही म्हणले संचालक मंडळाबरोबर चर्चा करून निर्णय घेतो पण तो, तो जुळं रिटायर्ड झालेला जुला डिप्लोमा होल्डर माणूस त्यालाच परत तुम्ही आणलं मग आपल्याला कन्व्हर्जन कॉस्ट कमी करायची आहे का कर नक्की का फक्त सभेत भाषणं करायची आहेत आपल्याला बरोबर आहे का नाही म्हणजे मी सभासदांना विचारतोय कन्व्हर्जन कॉस्ट कमी करायची ही आपल्याला मधली का फक्त चालला पाहिजे बन चालला पाहिजे बन काम धेनू जगली पाहिजे ब ती जगवायची कशी तिला कोणतं इंजेक्शन दिलं पाहिजे कोणती गोळी दिली पाहिजे कोणत्या हॉस्पिटलला ऍडमिट केली पाहिजे याच्यावर काय विचार करणार आहे का नाही आपण हा हा अरे शेतकऱ्यांना बाजार हे बरोबर चाललं तरच मिळेल ना कुटुंबाला उत्पन्न मिळालं तरच कारभारी कपडे घेईल माहेरी जायला बायकोला पैसे देईल त्याच्यात काही राहीलच नाही तो कुठून कर्ज काढून किती वेळ देईल ती बापाची जमीन विकावं लागत ती आपल्याला शेवटी तर ह्या ज्या बाबी आहे ते प्रकर्षाने मी मुद्दा मांडतोय की संचालक मंडळाला विनंती करतो या सभेच्या निमित्तानं बाकीच्या मी तपशिलात जात नाही माझ्याकडं माझ्याकडं सगळा तपशील आहे मी त्या तपशिलामध्ये जात नाही फक्त तुम्हाला जाता जाता एक विनंती करतो कर्ज तुम्ही जिथून मिळाल तिथून वाढवताय म्हणजे तुमचं एखादं पुढचं वर्ष संपल्यानंतर दुसरा येणारा किंवा ह्या कारखाना शिल्लकच राहणार नाही एवढं कर्ज कृपा करून तुम्ही वाढू नका हा पुढच्या पिढ्यांसाठी जिवंत ठेवायची भाषा करताना ही प्रामाणिक करा अशी मला तुम्हाला विनंती करायची हा पुढं खरोखर टिकला पाहिजे खरोखर राहायला पाहिजे याच्यासाठी विजय देशमुखला इथं कोणती निवडणूक लढवायची नाही आणि कोणतंही इथं कोणतंही पद स्वीकारायचं नाही प्रामाणिकपणे सभासद म्हणून सांगतो की तो पुढच्यांसाठी टिकला पाहिजे एवढंच कर्ज काढा अशा पद्धतीनं काढा एक दरवर्षी जो तोटा आता अडोतीस कोटी तुम्ही म्हणले तो चोपन्न कोटीच्या आसपास तो झाकलाय इकडं तिकडं त्याच्यामुळे तो कमी दिसतोय तो चोपन्न कोटी प्रतिवर्षी जर तोटाच होत राहिला कधीतरी तोट्याची कारणं शोधून आपण त्याला सॉर्ट सा... सा... आऊट केले पाहिजे याला प्रशासन चालवलं म्हणतात ना सा... सात सातत्याने काय नाही ग्रामपंचायतच्या सोसायटीच्या निवडणुकांसारखी चर्चा करून व्यवस्थापन चालत नाही त्याच्यावर कुठंतरी मुद्द्यावर येऊन त्याला उत्तर काढलं पाहिजे तर ते उत्तर काढावं तो तोटा कमी करण्यासाठीची उपाययोजना करावी तो वाहतूक खर्च कमी करावा कवळाखाचा का ऊस आणताय तुम्ही एकदा अजितदादांकडं दा मिटिंग झाली होती <coughs> त्या मिटिंगमध्ये आपल्याला एकत्र बसायला सांगितलं होतं सावंत साहेब मी आमदार साहेब चेअरमन साहेब तुम्ही परबतराव त्यावेळेला डायरेक्टर नव्हते तरी मिटिंगला होते मला माझ्या माहितीनुसार आम्ही तुम्हाला सूचना केली तर गेटकॅन के ऊसाला तुम्ही जास्त भाव देत आहे त्याला वाहतूक खर्च जास्त करताय तर त्या कारखान्याच्या हिशोबाने तुम्ही त्याला भाव द्या तुम्ही तो दोन तीनशे रुपये मागं दोन वर्ष कमी केला आहे भाव आमचं नाव नाही घेतलं हरकत नाही घेऊ नका तुम्ही नाव पण कारखान्याची फायदा झाला पाहिजे एवढ्या पुरतीच भूमिका मी सूचना केली होती की तो गेटक्यांचा भाव कमी करा सभासाहेब इतका भाव त्याला देऊ नका तुम्ही तीनशे शार चारशे रुपये त्याला कमी दिला मागं त्याच्यामुळं तुमची वर्षाला सतरा अठरा कोटी रुपये बचत होत राहिली अशा पद्धतीनं तोटे नील करण्यासाठी एकदा माळेगावला खरे म्हटले तसं अडाणी माणूस कोणतरी म्हटलं आडा माळेगाव कसा चालतोय पाहून या त्याच्यातल्या उपाययोजना पहा तिथं ऊस वाहतुकीचं काय तंत्र आहे ते पहा कन्वर्जन कॉस्ट कमी आहे का ते पहा तोटे कमी करण्याची कारणं काय ते पहा कमी खर्चामध्ये संगमेर कसा चालतो सत्तर कोटीमध्ये कसा त्याचं पूर्व हंगामात भागतं त्याचं दहा लाख क्रशिंग होतं ना आम्हाला तीन साडेतीन लाख रुपये क्रशिंग करायला एवढे एकशे चव्वेचाळीस आणि एकशे पंच्याहत्तर एकशे ऐंशी कोटी रुपये कशाला लागतात आमचं नेमकं कुठं चाललंय हे एकदा आपण तपासून पाहिलं पाहिजे अशी माझी तुम्हाला विनंती आहे सभासदांचा बोलायला उभा राहिला होतो प्रतिनिधी म्हणून याच्यावर आपण याच्यावर काम करावं याच्यावर जर काम केलं तर निश्चितपणानं सभासदांची जी भावना आहे कार तो कारखाना वाचण्याची त्या बाजूनं तो पारडं पडल नाही तर तुम्ही काय करताय ऊस कार्यक्षेत्रात दीड लाख टन दाखवला आहे सात लाख टन कोणी पण साधा माणूस यांचं ता हे काढून घेतलं कागद बँकेला सादर केलेले माहितीच्या अधिकारात मागितले किंवा सभासद म्हणून मागितली आम पोलीस स्टेशनला गेलो ना बांगरी साहेब तुम्ही संचालक आहात बँकेचे बँकेला खोटी माहिती सादर केली आणि खोटी माहिती सादर करून बँकेची फसवणूक करून पैसे आणले असा साधा गुन्हा होऊ शकतो शेजारी कोकाटे साहेबांना तीस हजाराचा उत्पन्नाच्या दाखल्याहून एक वर्षाची शिक्षा झालेली आहे खोटा दाखल्यावर तर आपण इतकं सगळे सरासर खोटे पेपर तयार करतो ते सभासदांसमोर ठेवतो आहे आम्ही चालावं म्हणून ऐकून घेतो आहे परंतु हे कुठंतरी थांबवा आणि हे सुस्थितीत आणा ती सुस्थितीत आणण्यासाठी जर कुठं आमची मदत लागत असेल तर निश्चितपणाने आम्ही तुम्हाला ती देऊ गायकर साहेब आजारी आहेत त्यांना पाच सहा महिन्यापासून त्यांची तब्येत एकदम हे होती ऊसाचं पेमेंट मागायलासुद्धा परत आम्ही आलो नाही गायकर साहेब तुम्हाला सांग ऊसाचं पेमेंट मागायलासुद्धा आलो नाही किंवा कोणती मागणी केली नाही कारण चेअरमन आजारी आहे आम्ही पण माणसं आहोत पण नायकवाडींनी सांगितलं बरोबर आहे ना एक ते लोकांची भावना म्हणजे खरोखर आलो नाही आम्ही मागायला त्याचं कारण का बाबा व्यवस्थापनातला प्रमुख माणूस आजारी आहे तर आपण पुन्हा पुन्हा त्या बाकीच्या लोकांना अडचणीत आणायचं नाही ही आमची भूमिका होती आम्हाला काय त्याच्यात राजकारण करायचं नव्हतं म्हणून आम्ही थांबून राहिलो तुम्ही सत्तावीसशे दिले शेजाऱ्यांनी बत्तीसशे दिले कोळपीवाड्याने बत्तीसशे दिले अजितदादानी सदोतीसशे दिले तरी आम्ही तुम्हाला म्हणायला आलो नाही परंतु याच्यामध्ये तुमच्या आधारपणातून तुम्हाला बरं व्हावं असे आम्ही सगळ्या सभासदांच्या वतीनं तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो तुम्ही बरे व्हा परंतु ह्या सगळ्या गोष्टी चा करण्यासाठीचं तुमचं आयुष्य पुढचं कारणे लागावं अशी मनापासून अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सगळ्या सभासदांना विनंती करतो की आज जो तुम्ही हे दाखवला आज जो तुमच्या मधला सभासदाचा हक्क दाखवला तो हक्क जर कायम दाखवला तर हे निश्चित दुरुस्त झाल्याशिवाय राहणार नाही बरं का मागच्याला सांगतो तुम्ही जो आज हक्क दाखवला ना मला असं बसल्या बसल्या वाटत होतं की दोन चार महिने जे मी आम्ही दोन चार वर्ष जे सावंत साहेबांना आम्ही ओरडत होतो त्याचं आज खऱ्या अर्थानं चीज झालं आमचा सभासद जागा झाला आता कारखाना वाचल्याशिवाय राहणार नाही धन्यवाद साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर आमच्याकडे टायटन ट्रॅक प्युमा ओकले फेलॉसिटी सीके रेबन आयडी वोग पोलीस स्टेपर स्कॉट करेरा टॉमी हिलफिगर किलर क्रिझाईल झाईस प्राईम ब्रॉन्झर यश बॉश अँड लॉन जॉन्सन अँड जॉन्सन अल्कॉन आदी कंपन्यांच्या फ्रेम्स सनग्लासेस लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध कंपनी लेन्सेस ऑटो मशीन फिटिंग प्रोग्रेसिव चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी जाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ऍपल कंपनीचा टॅब तज्ञ ऑप्टोमेट्रिस्ट कडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी काच अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेन डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे पॅकीमीटर द्वारे बुबुळाची जाडी मोजणे कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटर द्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला आय हॉस्पिटल नाशिक यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडे ते साडे पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा राहतील आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे अकोले तालुका अकोले जिल्हा अहमदनगर संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव